सर्व सुखी सुरक्षित आहे तर या पथनाट्याची काय गरज? आधी तुम्ही हे ऐका.
आजच्या ठळक बातम्या. मालेगाव येथील एका चार वर्षाच्या छोट्याशा मुलीवर बलात्कार आणि तिच्या तोंडावर दगड टाकून निर्घृण हत्या.
याच कारणामुळे आज आपण
आहे छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, परंतु याच महाराष्ट्रामध्ये मालेगावसारख्या ठिकाणी आपल्या एका चिमुरडीवर, तीन वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार त्या ठिकाणी झाला. आणि म्हणून आम्ही आमच्या स्वामी विवेकानंद तसा रामेश्वर इंग्लिश स्कूलच्या वतीनं या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी, त्याचबरोबर जनजागृती करण्यासाठी आमच्या शाळेच्या प्रिन्सिपल आदरणीय घोरपडे मॅडम, आदरणीय काजळकर मॅडम, आदरणीय मिलिंद सर हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. पितंबरे सर यांनी या पथनाट्यासाठी या ठिकाणी मेहनत घेतली आणि ही समाजामध्ये एक प्रकारची जनजागृती या ठिकाणी व्हावी म्हणून आम्ही एक पथनाट्य सादर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. आणि आमच्या शाळेच्या वतीनं स्वामी विवेकानंद तथा रामेश्वर इंग्लिश स्कूलच्या वतीनं त्या चिमुरड्या ताईस आमच्या वतीनं खूप खूप भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी व्यक्त करतो.
अंतर्गत स्वामी विवेकानंद विद्यालय तथा रामेश्वर इंग्लिश स्कूल या स्कूलच्या वतीनं मी त्या चिमुरडीवरती झालेले अन्याय या अन्याय जाणून तिला भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करते.